भगव्या झेंड्यांची लहर, ढोल ताशांचा गगनभेदी नाद आणि हजारोंच्या संख्येने जमलेले शिवभक्त असं अद्वितीय ऐतिहासिक दृश्य पिंपरी चिंचवडच्या मोशी परिसरात पाहायला मिळालं. कारण इथे उभारला जातोय धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा जगातील सर्वात उंच पुतळा स्टॅच्यू ऑफ हिंदुभूषण. काम अंतिम टप्प्यात असलेल्या या स्मारकाच्या सानिध्यात पावसाची पर्वा न करता हजारो शिवभक्तांनी धर्मवीरांना भावपूर्ण मानवंदना दिली. हिंदुभूषण स्मारक ट्रस्टचे अध्यक्ष भाजप आमदार महेश लांडगे यांच्या पुढाकाराने या भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मानवंदनेत तब्बल तीन हजार ढोल, एक हजार ताशे आणि पाचशे भगवे झेंडे यांच्या गजराने संपूर्ण परिसर शिवगर्जनेने दुमदुमला गेला. इतकेच नाही तर या ऐतिहासिक क्षणाची नोंद लंडन बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये झाली आहे. म्हणजेच हा कार्यक्रम केवळ महाराष्ट्राचाच नाही तर संपूर्ण जगाच्या इतिहासात कोरला गेलाय. या प्रसंगी आमदार महेश लांडगे यांनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन करताना स्पष्ट संकल्प व्यक्त केला. आपल्या हिंदू माता भगिनींवर अन्याय करणाऱ्या जिहादी वृत्तीला कधीही क्षमा केली जाणार नाही.